रामकृष्ण हरी, माऊली रामकृष्ण हरी. भारतात नव्हे तर जगात एक आदर्श परंपरा, शिस्त, अध्यात्म, संस्कार याचं संयुक्त सर्व काही असलेलं आणि याच संदर्भात इंजिनियर विश्वजीत गायकवाड फाउंडेशनच्या वतीनं विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये कला संस्कृती जतन व्हावी हा उद्देश आहे. कृपया काय म्हणतात इंजिनियर विश्वजीत अनिल गायकवाड, ऐका.
नमस्कार, मी विश्वजीत अनिलकुमार गायकवाड. यावर्षी उदगीर तालुक्यामध्ये आमचं फाउंडेशन इंजिनियर विश्वजीत अनिलकुमार गायकवाड फाउंडेशन तर्फे आषाढी एकादशी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवामध्ये आपल्या मराठवाड्यातील उत्कृष्ट गायक आणि वादक यांच्या उत्कृष्ट कलेतून आपल्याला अभंग ऐकायला मिळतील आणि ही वारकरी संप्रदायाची परंपरा अशीच वर्षानुवर्षे चालू राहावे यासाठी आम्ही बाल वारकरी वेशभूषा स्पर्धा आयोजित केली आहे. तरी आपण सर्व भाविक भक्तांनी या महोत्सवामध्ये उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Marathwada Neta फेसबुक आणि यूट्यूब. धन्यवाद.